नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा टी आर पी वाढावा यासाठी झी मराठीने सुद्धा कंबर कसले आहे. झी मराठीवर येत्या काही काळात नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. त्यामुळे झी मराठीवरील काही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. यामध्ये पहिली मालिका आहे ती म्हणजे नवरी मिळे हिटलरला. नवरी मिळे हिटलरला ही मालिका झी मराठीवरील एक लोकप्रिय मालिका होती, परंतु कमी टी आर पी अभावी ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेसोबतच तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका सुद्धा कमी टी आर पीच्या अभावी प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेखेरीज मार्च महिन्यात दाखल झालेला चल भावा सिटीत हा आगळावेगळा रियालिटी शो सुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या कार्यक्रमाचा पहिला भाग प्रदर्शित झाला होता, तर एक जून दोन हजार पंचवीस रोजी हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार. एक जूनला या कार्यक्रमाचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. सध्या पाच जोड्या या कार्यक्रमात शिल्लक राहिल्या आहेत. या पाच जोडींपैकी एक जोडी या चमचमत्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरणार आहे. दरम्यान हा कार्यक्रम रात्री साडेनऊ ते साडेदहा या वेळेत प्रसारित केला जातोय, परंतु हा कार्यक्रम एक जूनला बंद झाल्यानंतर दोन जूनपासून झी मराठीवर मोठे बदल होणार आहेत. झी मराठीवरील आगामी देव माणूस ही मालिका येत्या दोन जूनपासून रोज रात्री दहा वाजता प्रसारित करण्यात येणार आहे. तर झी मराठीवरील सध्या रात्री नऊ वाजता प्रसारित होणारी शिवा ही मालिका अर्धा तास अजून एक्स्ट्रा दाखवण्यात येणार आहे. ही मालिका दोन जूनपासून रात्री नऊ ते दहा या वेळेत प्रसारित केली जाईल, त्यामुळे प्रेक्षकांचं एक्स्ट्रा मनोरंजन होणार आहे. तर मंडळी, येत्या दोन जूनपासून शिवा ही मालिका रात्री नऊ ते दहा अशी एक तास दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर रात्री दहा वाजता नव्याने दाखल होणारी देव माणूस मधला अध्याय ही मालिका प्रसारित केली जाईल. तर शिवा या मालिकेत मोठा बदल होत आहे, याविषयी तुम्हाला काय सांगायचं, यासोबतच शिवा ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा.